नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील घोरावडेश्वर मंदिराच्या दक्षिणेला असलेली आणि पवना नदीच्या सानिध्यात वसलेली एक सुंदर, समृद्ध आणि प्रगतिशील ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायत गहुंजे. 1956 साली स्थापन झालेली ही ग्रामपंचायत आज येथील गाव विकासाच्या प्रत्येक अंगात आपली ठसा उमटवत आहे. 2011च्या जनगणनेनुसार येथील लोकसंख्या ही 4046 इतकी होती, तर आज अंदाजे ती 10 ते 15 हजाराच्या घरात पोहोचलेली आहे आणि ही वाढ म्हणजे विकासाच्या वाटेवर चालणाऱ्या गहुंजेची साक्ष आहे. गहुंजे गाव म्हणजे केवळ एक वस्ती नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि एकतेचा केंद्रबिंदू आहे. गावातील ग्रामदैवत श्री चौंडाई देवी माता मंदिर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्री हनुमान मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, श्री शीतळा देवी मंदिर, श्री वडजाई देवी मंदिर, मस्जिद यांचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. ग्रामदैवत श्री चौंडाई देवीचा चैत्र यात्रेचा उत्सव, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, शिवजयंती हे सण या गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरे होतात. येथील मुख्य व्यवसाय म्हणजे शेती. यामध्ये भातशेती, ऊस आणि फुलशेती मोठ्या प्रमाणात केली जाते. दुग्ध व्यवसाय हे गावातील पारंपरिक व्यवसाय आहेत. त्याचप्रमाणे येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं आंतरराष्ट्रीय स्टेडियम देखील आहे. या स्टेडियममध्ये देशांतर्गत आणि आंतरदेशीय स्पर्धा देखील मोठ्या प्रमाणात खेळल्या जातात आणि इथे मोठ्या प्रमाणात स्थानिकांना रोजगार देखील मिळालेला आहे. त्याचप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणात लोढा ग्रुपचं विस्तारीकरण करण्यात आलेले आहे. मोठमोठे टॉवर्स उभे करून अनेक दिग्गज लोक या ठिकाणी आपले घर घेतलेले आहे. त्याचप्रमाणे येथील ग्रामस्थांना इथे रोजगाराची खूप मोठी संधी देखील या लोढा ग्रुपच्या सहाय्याने उभी राहिली आहे. जवळच हिंजवडीचे IT park असल्यामुळे गावात नागरीकरण आणि रोजगाराच्या अनेक संधी याप्रमाणे मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. त्यामुळे तरुणांसाठी ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायतीमार्फत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आयुष्यमान भारत योजना, कृषी कार्ड या महत्त्वाच्या योजना राबविण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायत गहुंजेकडून विविध योजनांद्वारे गावाच्या मूलभूत गरजांवर भर देण्यात आला आहे. ग्रामनिधीच्या सहाय्याने गावातील मुख्य रस्त्यांचे जाळे हे खूप दर्जेदार पद्धतीने करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे अंतर्गत रस्ते देखील यांचं काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. प्रत्येक घरापर्यंत सुसज्ज असे रस्ते हे पोहोचलेले आहेत. चौका चौकामध्ये हायमास दिवे व पथदिवे हे बसवण्यात आलेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी CCTV कॅमेरे देखील बसवले गेले आहेत. ग्रामपंचायतीमार्फत श्री शीतळादेवी माता मंदिर व श्री वडजाई देवी माता मंदिराचे नूतनीकरण देखील करण्यात आले आहे. गावाच्या प्रवेशद्वारावर प्रशस्त अशा कमानीचे काम देखील सुरू होत आहे. गावात अद्ययावत अशी स्मशानभूमी व विधी घाट देखील बांधण्यात आला आहे. गावातील नागरिकांना बसण्यासाठी बाकडे देखील बसवण्यात आले आहेत. गावात SBI बँकेमार्फत वित्तीय सेवा देखील नागरिकांना देण्यात येतात. अशा अनेक लोकोपयोगी सुविधा ग्रामपंचायतीने ग्रामस्थांसाठी उभारल्या आहेत. सांडपाणी व्यवस्थापनासाठी गावात सगळीकडे बंदिस्त गटारे आणि घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची उभारणी देखील करण्यात आली आहे. गावात कचरा घंटागाडीद्वारे संकलित केला जातो. नियमितपणे ग्रामपंचायत स्वच्छता अभियान राबवते. गावात 2 जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. या दोन्ही शाळा या डिजिटल आहेत. सर्व विद्यार्थ्यांना डिजिटल पद्धतीने येथे शिक्षण देण्यात येते. तसेच खेळ आणि क्रीडाकडे खूप चांगल्या कटाक्षाने लक्ष देखील देण्यात येते. मित्सुबिशी इलेक्ट्रिक या कंपनीच्या सहाय्याने त्यांच्या CSR फंडामार्फत फिल्टर प्लांट हा जिल्हा परिषद शाळेमध्ये देण्यात आला आहे. या फिल्टर प्लांटमुळे विद्यार्थी रोज स्वच्छ आणि आरोग्याला साजेसं असलेलं पाणी हे पितात. त्याचप्रमाणे आपल्या आरोग्याची काळजी देखील हे विद्यार्थी घेताना आपणास दिसते. गावात 2 प्रशस्त अशा अंगणवाड्या आहेत. ग्रामपंचायत मार्फत अंगणवाड्यांना खेळाचे साहित्य वाटप करण्यात आले आहे. अंगणवाड्यांमार्फत नवजात शिशूंना बेबी केअर किटचे वाटप देखील करण्यात येते. गावात सुसज्ज असे आरोग्य केंद्र देखील उपलब्ध आहे. या आरोग्य केंद्रामार्फत वैद्यकीय सेवा गावातील नागरिकांसाठी पुरवली जाते आणि या आरोग्य केंद्राच्या मार्फत वेळोवेळी आरोग्य शिबिरांचे आयोजन देखील करण्यात येते. ग्रामपंचायतीमार्फत पाणी पुरवठ्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये 2 अशा प्रशस्त टाक्या या 1,65,000 लिटर क्षमतेच्या उभारलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जुन्या टाक्या देखील इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे पाणीसाठा हा 4 लाख लिटर क्षमतेच्या प्रमाणात गावातील नागरिकांना हा देण्यात येतो. त्याचप्रमाणे या पाण्याच्या टाक्यांच्या मार्फत संपूर्ण गावात पाणी पुरवठा हा सुरळीत करण्यात येतो. गावातील नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा व्हावा यासाठी गावात जलशुद्धीकरण प्रकल्प देखील आहे. पवना नदी गावालगत असल्याने पाण्याची टंचाई गावाला भासत नाही. घरोघरी नळपाणी योजना देखील पुरवली आहे. गावातील बौद्ध विहार येथे नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून RO प्रणालीद्वारे पाणी पुरवठ्याची व्यवस्था देखील ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आली आहे. गावातील समाज मंदिर व जिल्हा परिषद शाळा या सौर ऊर्जेवर चालवण्यात येतात. गावात हवामान बदलाचा परिणाम लक्षात घेऊन वीजरोधक यंत्र देखील ग्रामपंचायतीमार्फत बसवण्यात आले आहे. गावातील महिला सबलीकरणासाठी 22 बचत गट कार्यरत असून महिलांना कापडी पिशव्या बनवणे, मसाले बनवणे, डिटर्जंट बनवणे, शिवण क्लासेस, आरे वर्क यांचे प्रशिक्षण देण्यात येते. संपूर्ण ग्रामपंचायतीचे प्रशासन डिजिटल करण्यात आले असून जन्म मृत्यू नोंदणी, घरपट्टी, पाणीपट्टी या सेवा ऑनलाईन करण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायत गहुंजे ही ISO certified आहे. गहुंजे ग्रामपंचायतीने निर्मल ग्राम पुरस्कार मिळवलेला आहे. गावचे विद्यमान सरपंचांना पुण्यनगरी आदर्श सरपंच पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले आहे.
ग्रामपंचायत सदस्य गावाच्या विकासासाठी पूर्णपणे कटिबद्ध असून त्यांनी प्रत्येक उपक्रमाला सक्रिय पाठिंबा आपला दर्शविलेला आहे. गहुंजे गावातील नागरिकांचा सहभाग तसेच वडीलधारी लोकांच्या मार्गदर्शनाने गावाचा सर्वांगीण विकास साधला जात आहे.
गावाच्या विकासाला चालना देणारा एक मोठा घटक म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवेची गावाजवळील सुलभता. यामुळे गावाचा विकास व नागरीकरण झपाट्याने होत आहे. पुढील 5 वर्षांसाठी ग्रामपंचायतीचे अनेक दूरदृष्टीचे प्रकल्प हाती घेतले आहेत. त्यासाठी ग्रामपंचायतीने आपल्या डोळ्यासमोर काही विजन ठेवले आहे. त्यानुसारच महिलांसाठी भव्य असे अस्मिता भवन उभारले जाणार आहे. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्राची उभारणी देखील करण्यात येणार आहे. अत्याधुनिक व्यायामशाळा देखील उभारली जाणार आहे. गावात वाचनप्रेमींसाठी वाचनालय देखील उभारले जाणार आहे. लहान मुलांना व ज्येष्ठांना बसण्या उठण्यासाठी नाना नानी पार्कची देखील उभारणी करण्यात येणार आहे. गावामध्ये ओपन जिम सुद्धा करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीची स्वतंत्र वेबसाईट निर्माण करण्याचे नियोजन देखील ग्रामपंचायतीने ठरवले आहे. गहुंजे हे केवळ एक गाव नाही, तर विकास, लोकसहभाग आणि आदर्श नेतृत्वाचं प्रतीक आहे. माझी ग्रामपंचायत गहुंजे ही संकल्पना इतर ग्रामपंचायतीसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे, कारण इथे मातीत मातीचीच नाही तर भविष्याचीही योजना रुजवलेली आहे. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोचवायची असल्यास माझी ग्रामपंचायत या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.